मानधनात वाढ करून द्या, सोबतच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्यात यावा ही प्रमुख मागणी घेऊन अंगणवाडी सेविकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. मोर्चात अनेक अंगणवाडी सेविकांसह मदतनीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन घोषणाबाजी केली. अंगणवाडी सेविकांना पंचवीस हजार रुपये महिना तर मदतनीस महिलेला अठरा हजार रुपये मासिक मानधन देण्यात यावे अशी मागणी आंदोलनातून करण्यात आली आहे. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त दिसून आलाय.
राज्यात एकात्मिक बाल विकास प्रकल्प अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मिळून दोन लाख महिला कर्मचारी काम करीत आहे. मात्र या महिला कर्मचाऱ्यांना अतिशय कमी मानधन देण्यात येत असल्याने त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. या महिला कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी या मागणीसाठी amravati जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. अंगणवाडी सेविकांना पंचवीस हजार रुपये महिना तर मदतनीस महिलेला अठरा हजार रुपये मासिक मानधन देण्यात यावे, याविषयी या महिला कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी यावेळी आंदोलक महिलांनी केली.
आमचं आंदोलन आहे याच्यासाठी की आमच्या मागं शासनाच्या भरपूर योजनेचे कामं असतात आणि कोणती योजना आली तर ती अंगणवाडीमार्फत राबवल्या जाते आणि आमच्या मागं कामाचा व्याप हा एवढा वाढत असतो का आम्हाला आमचे मुलं शिकून आम्हाला त्या जबाबदाऱ्यासुद्धा पार पाडाव्या लागतात, त्या प्रमाणात आम्हाला मानधन दिल्या जात नाही. म्हणून आमचं सरकारला एकच म्हणणं आहे की आमचा कामाचे तास वाढवा, नाहीतरी आम्ही सकाळपासून पाच वाजेपर्यंत काय आणि दहा वाजेपर्यंत काय कामात व्यस्त असतो, त्याच्यामुळे आम्हाला आठ तासाचं काम द्या. जेव्हा कुठं आम्हाला वेतन श्रेणीची मागणी करता येईल किंवा किमान वेतन आयोगात तरी आम्ही घेतल्या जाऊ. आमच्याकडे ठोस पुरावा म्हणून आम्ही आला कोणी म्हणतात की तुम्हाला अर्ध वेळच काम आहे, पण आम्हाला ते अर्ध वेळ काम नसून आम्हाला ते पूर्ण वेळ काम आहे आणि ते पूर्ण वेळ काम आमचं कुठंतरी ते लिखित व्हावं म्हणून आम्ही शासनाला हेच सांगू इच्छितो की आमच्या पूर्ण वेळ कामाचा जी आर काढा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, आम ग्रॅज्युएटी मिळण्यात यावी, ते पेन्शन, कारण बऱ्याच सेविका रिटायर झाल्या परंतु त्यांना अजूनही त्यांच्या हक्काचे पैसे मिळाले नाही आणि जी आर काढला जातो पण तो जी आर ऑफिसपर्यंत पोहोचत नाही. जी दहा हजार आज एखाद्या कोणत्या दुकानात किंवा मॉलमध्ये काम करणाऱ्या बाईला पैसे आमच्यापेक्षा जास्त मिळतात, परंतु आम्हाला पाहिजे त्या प्रमाणात कामाचा मोबदला मिळत नाही. मी अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनतर्फे प्रकल्प चांदूर बाजारमधून अंगणवाडी सेविका रंजना कडू आपणास हाच इशारा देत आहे. जय हिंद, जय maharashtra.
यावेळी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मोठ्या पोलीस बंदोबस्त जिल्हाधिकारी कार्यालयावर तैनात करण्यात आला होता.